सर्वांना नमस्कार आणि गुड मॉर्निंग. अर्जून मयुरी लव्ह स्टोरीचे 41 भाग यापूर्वीच अपलोड केलेले आहेत आणि ही कथा पूर्ण पहिल्यापासून वाचण्यासाठी कृपया आपल्या चॅनलला भेट द्यावी. बघता बघता अर्जुनरावांचा वाढदिवस 4 दिवसांवर आला, पण मयुरीला अजूनही त्याच्यासाठी काय गिफ्ट घ्यायचं हे सुचलंच नव्हतं. ती विचार करून करून थकली होती बिचारी. शेवटी म्हणाली, एक किसच देईन गिफ्ट म्हणून, सिनेमात देतात तसा. आणि पुन्हा तीच म्हणाली, शी नाही बाई, गिफ्ट तर सगळ्यांदेखतच द्यायचं असतं ना, आणि असं सगळ्यांदेखत त्यांना किस कसा करू, नाही बाबा. आणि जरी एकांतात हे गिफ्ट त्यांना दिलं आणि त्यांच्या मित्रांनी विचारलं की वहिनींनी काय गिफ्ट दिलंस, तर सॉरी सांगायलाही कमी करणार नाही किस दिला म्हणून. नको नकोच, दुसरं काहीतरी बघते त्यापेक्षा. तिचा प्रत्येक विचार तीच हाणून पाडत होती. ती अशी विचारात पडलेली पाहून त्याला खूप हसू यायचं आणि मनात म्हणायचा, तू काहीही नाही दिलंस तरी चालेल गं, तू माझ्या आयुष्यात आहेस हेच माझ्यासाठी सर्वात मोठं गिफ्ट आहे. पण तुझाच हट्ट की मला तुम्हाला काहीतरी गिफ्ट द्यायचं आहे, मग बस विचार करत. आणि तो कोणाकोणाला बोलवायचं बर्थडेला त्याची लिस्ट करत होता आणि ती त्याच्या शेजारी येऊन बसली. अहो सगळ्यांना बोलवायचं हां तुमच्या वाढदिवसाच्या पार्टीला, पहिल्यांदाच आपण काहीतरी मोठं सेलिब्रेशन करतोय ना, कोणी राहायला नको. बरं तूच सांग की कोणाकोणाला सांगायचं. आणि ती म्हणाली, सर्वात आधी तुमच्या रॉयल ग्रुपचं नाव लिहा आणि सगळ्यांना फोन करून सांगा, नाहीतर तुमचं काही खरं नाही, एकाला जरी आमंत्रण द्यायचं राहिलं तर. अगं तू त्यांना ओळखत नाहीस का अजून? उलट एकालाही आमंत्रण नाही दिलं तरीसुद्धा सगळे झाडून येणार बघ, भूतं आहेत ती, नुसती पार्टीला टपलेली, नुसता पार्टीचा वास लागला तरीसुद्धा जमा होतात सगळे. अर्जून त्यांना भूत म्हटला म्हणून आता मयुरी त्याच्यावर रागावली नाही मागच्या वेळीसारखी, कारण खरंच ती भूतं होती. आणि मयुरी म्हणाली, हो खरं आहे, तुमच्या रॉयल गँगमधले सगळे मेंबर्स अगदी भूतं आहेत आणि त्यातलं एक भूत म्हणजे माझा नवरा खुद्द अर्जुनराव. ए नवऱ्याला भूत म्हणतेस का गं तू? मग तू कोण गं? हडळ ना? शी मी नाही जा. का गं आता कसं वाटतंय? असं म्हणून अर्जून खूप हसायला लागला. मी हडळ आहे म्हणूनच तुमच्यासारखा अतरंगी नवरा सांभाळते आहे, नाहीतर तुम्हाला सांभाळणं काही खरं नाही, कळलं? ए तू काय सांभाळतेस गं मला? उलट मीच तुला सांभाळतोय. तुझ्यासारखी हट्टी, चिडखोर, आडमुठी बायको सांभाळणं म्हणजे काय खायचं काम आहे का? माझी नुसती दमछाक होते तुझ्यामुळे. मी बोहल्यावर चढलो आणि सुटला बिचारा अमित, आणि मीच अडकलो. पण आता काय, पदरी पडलं आणि पवित्र झालं.
अर्जुननं अमितचं नाव काढलं आणि ती चिडली. हो का? इतकी वाईट आहे का मी? तुमच्या लायकीचीच नाही ना मी? मग का केलं माझ्याशी लग्न? सांगा ना. मी नव्हते आले तुमच्याकडे, तुम्हीच आला होतात माझ्याकडे. अर्जून म्हणाला, त्याच तर चुकीची शिक्षा भोगतोय ना मी. पण आता इलाज नाही, काय करायचं? आली या भोगाशी असावे सादर. आणि ती तोंड वाकडं करत पुढे म्हणाली, घेऊनी चादर घालावी खालवर. तसा अर्जून खूप खूप हसायला लागला आणि ती अजूनच चिडली आणि म्हणाली, हसू येतंय ना खूप? चूक झाली का माझ्याशी लग्न केलंही? सांगा ना, चूक झाली ना तुमची? मग आता जाते मी माहेरी कायमची. तुम्ही केलेली चूक आता मी सुधारते. अर्जून म्हणाला, बघ जाऊन, राहत असशील माझ्याशिवाय तर तेही करून बघ. अर्जून त्याचं हसू दाबत तिची गंमत करत आरामात तिला म्हणत होता. ती मात्र आता खरंच चिडली होती. त्याला तर वाटलं की तिचे पिरियड्स सुरू झालेत काय की, म्हणून ती इतकी चिडली आहे. कारण या दिवसात तिचा मूड असाच असायचा. जरा काही बोलायला गेलं किंवा तिची चेष्टा करायला गेलं की चिडून अंगावर यायची. तोंडाला येईल ते आणि वाटेल तशी बोलायची. आणि ती म्हणाली, बघा हां, कधीच येणार नाही मी परत. आणि मला तिकडे न करमायला काय झालं? माझ्या आईचंच घर आहे ना ते. आणि ती गाल फुगवून तिथंच बसली. आणि तो म्हणाला, अरे बापरे, इथेच बसलीस होय? मला वाटलं बॅग भरायला जाशील. मी जाईन नाही तर इथेच बसेन, तुम्हाला काय करायचं? ओके बस. आणि त्यानं तिला पाणी मागितलं. तिने ते रागातच आणून दिलं, पण म्हणाली, बघा लागली ना माझी गरज, बायकोशिवाय एकट्याने एकही काम होईना तुम्हाला. आणि तो हळूच म्हणाला, आता बायकोशिवाय काम कसं होणार? एकटं एकटं काम करायचं असतं तर बायको कशाला केली असती? आणि हळूच तिच्या कानात जाऊन म्हणाला, काही कामं बायकोसोबत असेल तरच होतील ना? फाजीलपणा बंद करा. बरं, बंद तर बंद. असं म्हणून मग तो मोबाईलमध्ये डोकं घालून गाणी ऐकत बसला. आता तिच्याशी तो काहीच बोलेना, ती शेजारी बसली होती तरी. मग ती आणखीन चिडून म्हणाली, आधी ती गाणी बंद करा, नुसता गोंधळ लावला आहे. आणि त्याने गाणं बंद केलं आणि थोड्या वेळाने तिच्याकडे बघून हसतच पुन्हा सुरू केलं. आता 2 मिनटं पण मी बसू शकत नाही का शांतपणे? का जाऊ उठून दुसरीकडे? आणि तो म्हणाला, तुला कळलं नाही का अजून? तू उठून जावंस म्हणून तर मी हे करतोय. आणि ती पाय आपटत बेडरूममध्ये निघून गेली. आणि तो तिथेही तिच्या मागे मागे गेला तिला छळायला. ती तशीच धुमसत बसली होती रागाने आणि त्यानं तिथे पण गाणी लावली.
किती त्रास द्याल मला. मी आणि तुला त्रास? उलट तूच त्रास देतेस मला. गरीब बिचारा मी. तुम्ही आणि गरीब? तोंड बघितलं का आरशात? हो, रोजच बघतोय की. मग कोणत्या अँगलने स्वतःला भोळे समजता तुम्ही? असं काय म्हणतेस गं? तुझ्यापेक्षा कितीतरी चांगल्या मुली माझ्या मागे लागल्या होत्या माझा स्वभाव बघूनच. पण मलाच काय बुद्धी सुचली नि तुझ्याशी लग्न केलं. कोणास ठाऊक. हो ना? मग जितक्या जणी मागे लागल्या होत्या त्या सगळ्याच करायच्या ना बायका आणि ठेवायच्या घरात आणून. म्हणजे प्रत्येक व्हरायटीची एक बायको झाली असती. त्यामध्ये सेक्सी, हॉट, मॉडर्न, गोरी, सावळी, भोळी भाबडी अशा सगळ्या प्रकारच्या मिळाल्या असत्या बायका तुम्हाला. आणि तो स्वतःची कॉलर टाईट करत फार फार अभिमानाने म्हणाला, गुड आयडिया. आयडिया वाईट नाहीये. अशी बायको पाहिजे जी नवऱ्याचा इतका विचार करते. पण खरंच तुला मी बरोबर हँडल केले की नाही? तसंच त्या सगळ्यांना पण मी बरोबर हँडल केलं असतं. अगदी गुण्यागोविंदाने राहिल्या असत्या सगळ्याजणी, तेही एकत्र एकाच घरात. एकीनंही तक्रार केली नसती आणि मला सोडूनही गेली नसती. मी सगळ्या जणींवर तितकंच प्रेम केलं असतं, अगदी मनापासून. हो ना, उतूच चाललंय प्रेम तितकं. मग काय, तुम्ही कृष्ण आणि त्या गोपिका. आणि कामतांचं घर म्हणजे दुसरं वृंदावनच झालं असतं ना. बघावं तेव्हा जिकडे तिकडे रासक्रीडाच रासक्रीडा. आणि तुमचं नाव अर्जून न ठेवता कृष्णच ठेवायला हवं होतं. नाहीतर कृष्णासारख्या खोड्या तर चाललेल्याच असतात 12 महिने 24 तास. ती रागाने लालबुंद होऊन बोलत होती आणि अर्जुनला हसूच आवरत नव्हतं. अगं मयुरी, असं तो म्हणायला गेला. बघा बघा, आज पहिल्यांदाच तुम्ही मला मयुरी म्हणालात. आता मयू म्हणणं पण जीवावर आले ना तुमच्या? आणि आता त्यानं कपाळावरच हात मारला. आणि ज्यांची तुम्ही आता नावं घेतली ना, त्यातल्या एका तरी गोपिकेचा संसार धड चाललाय का बघा जाऊन. सगळ्या जणींची काही ना काही तरी किरकिर सुरूच आहे नवऱ्यामागे. तुला बरं माहीत आहे ग या सगळ्यांच्या खबरा? मी फॅक्टरीत गेल्यावर हीच कामं करत असतेस की काय तू? शेजारणीचं शिकतीस की काय? आणि मयुरी म्हणाली, त्याच्याशी तुम्हाला काय करायचे आहे? म्हणजे तुला असं म्हणायचं आहे का की त्या माझ्याकडे असत्या तर तशाच वागल्या असत्या? हो मग काय? नाही, असं नाही आहे. माझ्याकडं असत्या तर त्या अशा वागल्याच नसत्या, अर्जून म्हणाला. कशावरून? अगं बायको कशीही असली तरी तिला हँडल करायची धमक आणि कौशल्य नवऱ्यात असावं लागतं आणि बरोबर आपल्यासारखं तिला वळवून घ्यायचं असतं.
जशी तू नाही का, मी तुला माझ्यासारखी वळवून घेतली की नाही? तू तरी आधी कुठे नीट वागत होतीस माझ्याशी. बायकांच्या मनातलं ओळखता आलं पाहिजे गं. आणि तिला तिची इतर मुलींशी तुलना केली म्हणून राग आला. म्हणजे मी चांगली नाही हो ना? तुम्ही तेवढे चांगले, हुशार. बघ हां, असं मी नाही म्हणत, तूच तुझ्या तोंडाने म्हणत आहेस. अर्जुनने दोन्ही हात वर करून सांगितलं. आणि ती म्हणाली, फारच गर्व आहे ना तुम्हाला हुशारीचा? मग तर तुम्हाला शर्मिष्ठासारखीच मुलगी हवी होती बायको म्हणून. तिने चांगलीच जिरवली असती तुमची. अर्जून म्हणाला, ती काय, तू सुद्धा जिरवू शकली नाहीस माझी. तू पण माझी जिरवणार असंच म्हणाली होतीस ना? आणि राहता राहिला प्रश्न शर्मिष्ठाचा, तर ती सुद्धा तुझ्या इतकीच चांगली राहिली असती बघ माझ्याशी. पण तिच्या नवऱ्यात इतकी धमक नाही ना, त्यामुळे ती आत्ता तशी वागत आहे. बायकांच्या मनातलं ओळखता आलं पाहिजे गं, आणि सगळ्यांनाच ते जमत नसतं. बायकोची पुढची चाल कळली पाहिजे नवऱ्याला, मग काय तिची हिंमत चुकीचं वागायची. हो हो, म्हणजे सगळं क्रेडिट शेवटी तुम्हालाच ना? तुमचा किती गाढा अभ्यास आहे नाही बायकांचा? मग PhDच करायची ना त्या विषयात. मयुरी त्याला वाकडं दाखवत म्हणाली. एरवी त्याचं सगळं निमूटपणे मान्य करणारी ती आज त्याची कुठलीच गोष्ट मान्य करत नव्हती. उलट शब्दाला शब्द वाढवून वाद घालत बसली होती. बहुतेक रोज रोज गोड बोलून दोघंही कंटाळले होते आणि त्यांना मुद्दामच भांडण करायचं होतं की काय असं वाटत होतं. भांडणाने नवरा बायकोचं प्रेम अधिकच घट्ट होतं असं म्हणतात, आणि आधीच त्यांच्यात प्रेम कमी होतं की काय म्हणून बहुतेक त्यांनाही तसंच त्यांचं प्रेम आणि नातं घट्ट करायचं होतं. काहीही कारण नसताना उगाच वेड्यासारखे वाद घालत होते दोघंही. आणि ती चिडून ब्लँकेट अंगावर घेऊन त्याच्याकडे पाठ करून झोपली आणि त्याने तिला पाठीमागून मिठी मारली आणि एक पाय तिच्या अंगावर टाकून झोपला. आणि ती पुन्हा ती त्याच्या पोटात कोपर मारत म्हणाली, व्हा बाजूला, आधीच मला राग आलाय, हातही लावू नका मला. आणि तो तिला आणखीन घट्ट मिठी मारत तिच्या अंगावरच्या पायाची पकड आणखीन घट्ट करत म्हणाला, तू पण गप्प बस हां, हलू नकोस, मला पण खूप राग आलाय. आणि ती खदाखदा हसायला लागली आणि त्याच्याकडे तोंड करून म्हणाली, राग आलाय ना माझा तुम्हाला, मग व्हा की बाजूला, माझ्यावर चिडलात आणि मलाच मिठी मारून झोपताय.
आणि तो म्हणाला, रागाला आलो तरी तुझ्यापाशीच येणार आणि प्रेम करायला लागलो तरीसुद्धा तुझ्यापाशीच येणार. तुझा भोळा अर्जून कुठे जाणार ग मयुराणी? आणि मग ती लाडात येऊन म्हणाली, आधी सॉरी म्हणा आणि म्हणा की मी तुम्हाला खूप खूप आवडते. सॉरी? कशासाठी? मी काय केलं? आत्ताच म्हणालात ना की माझ्यापेक्षा कितीतरी छान छान चांगल्या मुली तुम्हाला भेटत होत्या, त्यासाठी म्हणा सॉरी, कारण माझं मन तुम्ही दुखावलं आहे. आता ते काय खोटं होतं की काय? खरंच आहे ना? त्यात सॉरी म्हणायचं काय? आणि मन दुखावलं आहे तर सॉरी म्हणून ते थोडीच बरं होणार आहे. त्याची जखम बरी करण्यासाठी मलाच तुला इंजेक्शन द्यावं लागेल, असं तो तिच्या डोळ्यात डोळे घालून म्हणाला. आणि मयुरी लाजायला लागली. तुम्ही सॉरी म्हणाला नाही ना तर मी उद्या आईकडे निघून जाईल. हां? ए, अशा धमक्या द्यायच्या नाहीत हां. जाणारी असं बोलतच नसते, आधी जाऊन दाखवायचं असतं. मी जाईन मी जाईन असं गावभर बोबाटा का करतेस? बिनधास्त जा तू. बघा, जाऊ शकते मी. मग पुन्हा मला काही म्हणायचं नाही की का गेलीस म्हणून. ओके, ठीक आहे. आणि मग मीही काही पण करेन, तेव्हा तूही मला काही विचारायचं नाही, चालेल ना? असं तो तिला म्हणाला. काय कराल तुम्ही? हां, काय कराल ते आत्ताच का सांगू? तू आईकडे गेलीस की मग कळेल तुला. आणि ती म्हणाली, गेली असते हो, पण मलाच जाऊ वाटत नाही. जीव गुंतला ना माझा इथे. काहीही विचार न करता जाणारी असती ना, मग कळलं असतं तुम्हाला. मला की नाही तिथंही जाऊ वाटतं आणि इथंही राहू वाटतं. आणि अर्जून म्हणाला, ए, तू काय सैराटमधली आर्ची आहेस का गं? म्हणे मला इथंही राहू वाटतं आणि तिथंही जाऊ वाटतं. आणि ती खूप हसायला लागली. मग तो म्हणाला, म्हणजे मला सोडून जाणं तुला जमणार नाही हो ना? हो, नाही जमणार मला तुम्हाला सोडून जाणं. मग बोलून नुसत्या तोंडाच्या वाफा कशाला घालवतेस आणि मूड खराब करतेस तुझा आणि माझाही. तुम्ही बायका पण ना, कधी खूळ येईल हे काही सांगता येत नाही तुम्हाला. कुणाला शॉपिंगचं खूळ येतं, कुणाला माहेरी जायचं खूळ येतं, कुणाला दुसऱ्याच्या घरी जाऊन उगाचच उचापत्या करायचं खूळ येतं, आणि आमच्या या खुळीला विनाकारण नवऱ्याशी भांडायचं खूळ येतं. आता मयुरी त्याच्या या बोलण्यावर खूप खूप हसायला लागली होती आणि हसत हसतच ती त्याच्या मिठीत शिरली आणि तो तिला मिठीत घेईना. का हो, घ्या ना मिठीत. नाही, आधी सॉरी म्हण. का? मी का म्हणू सॉरी?
नको म्हणूस, राहू दे. आणि तो तोंड फिरवून झोपला. तिला आता त्याच्या मिठीची, त्याच्या जादूच्या झप्पीची खूप खूप गरज होती. आणि ती म्हणाली, बरं सॉरी. मग तो तिच्याकडे वळला आणि तिला मिठीत घेतली आणि ती म्हणाली, अर्जुनराव I love you. आणि अर्जुनराव म्हणाले, thank you. आणि मग तर ती अजूनच हसायला लागली. आणि बरीच रात्र होईपर्यंत दोघेही हसत खिदळत अशीच एकमेकांची टिंगल करत होते. आणि केव्हा तरी रात्री त्या दोघांचाही डोळा लागला. सकाळी उठून ती मोबाईलवर एक व्हिडिओ बघत बसली होती आणि स्वतःच हसत होती. तो तिच्याजवळ आला आणि म्हणाला, काय बघतेस ग? ती एक व्हिडिओ बघत होती. त्यामध्ये सगळी वयस्कर माणसं अगदी 50 ते 60 वयातल्या दरम्यानची हसत होती, विनोद मस्करी करत होती. आणि तो तिला व्हिडिओ खूप आवडला होता आणि ती हसत होती. काय ग, काय पाहतेस एवढं एकटी एकटी हसतेस? किती छान ग्रुप आहे ना या सगळ्यांचा, या वयात ही जीवनाचा किती आनंद घेतायत ते. त्यानं तो व्हिडिओ पाहिला आणि म्हणाला, यालाच तर म्हणतात बचपन में बचपन. म्हणजे? अगं म्हणजे या वयातही ते लहान मुलांसारखा आनंद लुटत आहेत. आपणही कधीतरी असेच होणार म्हातारे आणि आपणही तेव्हा असाच आपला ग्रुप बनवूया. आणि ती म्हणाली, हो, पण अजून त्याला खूप वेळ आहे. आत्ताशी तुम्ही 29चे होत आहेत आणि आत्ताच काय बचपन कमी आहे का तुमच्यात, जे 55 आल्यावर बचपन येण्याची वाट बघत आहात? आणि तिच्या या बोलण्यावर तो दिलखुलास हसला आणि म्हणाला, मयू, तू पण शिकलीस की शब्दांचे खेळ करायला. आता त्याचा बर्थडे होता आणि तो 29 वर्षाचा होणार होता. पार्टी तर जंगी होणार होती, कारण खूप वर्षातून तो बर्थडे साजरा करत होता. अजय, प्रीती, तिचे सासू सासरे, मयुरीचे आईबाबा, भाऊ बहीण सर्वांना आमंत्रण दिलं होतं. उत्सवमूर्ती तर अगदी उत्साहात होती, पण मयुरीला मात्र जसा जसा वाढदिवस जवळ येईल तसे तसे टेन्शन येत होतं, कारण अर्जुनरावांचं गिफ्ट अजून तिला सुचलं नव्हतं. आणि एकदा तर तिला असंही वाटलं की शी बाई, उगीच हट्ट केला की गिफ्ट द्यायचं म्हणून, टाकलं ना कोड्यात अर्जुनरावांनी. आज गुरुवार होता आणि शनिवारी अर्जुनचा बर्थडे. त्याने एक हॉटेल बुक केलं होतं, जेवणाचे मेनूही ठरले होते. आज अर्जुन नेहमीप्रमाणे फॅक्टरीत गेला होता आणि मयुरीच्या पोटात खूप दुखायला लागलं. तिची पिरियड्सची तारीख होतीच, महिनाही भरला होता तिचा आणि नेहमीच पिरियड्स येताना तिच्या पोटात असंच खूप दुखायचं, पण यावेळी मात्र नेहमीपेक्षा जास्त वेदना होत होत्या तिला आणि तिने त्याकडे दुर्लक्ष केलं, पण चेहरा मात्र पूर्ण सुकून गेला होता. संध्याकाळी अर्जुन घरी आला, पण नेहमीसारखं हसून तिने त्याचं स्वागत केलंच नाही. सतत कमरेवर हात ठेवायची.
मयू, काय गं, काय झालं? इतकी का थकलेली दिसतेस आणि चेहरा का तुझा असा उतरलाय? अहो पोटात दुखतंय खूप. अगं पण नेहमीच दर महिन्याला असंच दुखतं ना? होय हो, पण दरवेळेपेक्षा यावेळी जास्त दुखतंय. हो का? असं म्हणून त्यानं तिला जवळ घेतली आणि तिच्या ओटीपोटावर हात ठेवला. नेहमी त्यानं तिच्या ओटीपोटावर हात ठेवला की तिच्या ओटीपोटाची जळजळ आणि वेदना कमी व्हायच्या, पण तसं आता झालं नाही. आग आग पसरली होती नुसती तिच्या ओटीपोटात. तिला गडबडा लोळू वाटायचं आणि ती बेडवर जाऊन पालथी पडली. तोही तिच्या मागे गेला. त्याला तिच्या वेदना बघवत नव्हत्या आणि खूप काळजीही वाटत होती. मयू, चल उठ, आपण आत्ताच्या आत्ता दवाखान्यात जाऊया, असं तो म्हणाला. नाही हो, नको, इतकं काही नाही. पिरियड्स सुरू झाला की कमी होईल दुखणं. हो, तुझं खरं आहे, पण आता तुला किती त्रास होतोय. दर महिन्यालाच हा त्रास होतो ना. तुम्ही नका काळजी करू. दुसरं काही असतं तर अर्जुनने काहीही करून तिचा त्रास कमी केला असता, पण या त्रासाला कमी करणं त्याच्याही हातात नव्हतं. रात्रीसुद्धा त्यानं मुद्दामच तिला दोन घास चारले. ती नको नकोच म्हणत होती तरी पण. आणि पाय पोटात घेऊन अंगाचा मुटकुळा करून ती झोपली होती आणि तो ते सगळं पाहत होता. आणि सकाळी उठल्या उठल्या तो म्हणाला, चल आज आपण दवाखान्यात जाऊया. आणि तीही आता तयार झाली, कारण खरंच खूप पोटात दुखत होतं आणि ती रडवेली झाली होती. तिचा टवटवीत हसता बोलका चेहरा पार निस्तेज झाला होता. ती उठली पण अगदी पाऊलही तिला पुढे टाकवत नव्हतं. उद्या तर त्याचा बर्थडे होता आणि आज मयुरीची अशी अवस्था. ते दोघेही हॉस्पिटलमध्ये गेले आणि तिची नेहमीची गायनॅक डॉक्टर तिचं चेकअप करत होती. अर्जुनचा चेहरा मात्र काळजीने काळवंडला होता. त्याचं सगळं लक्ष तिच्याकडेच होतं आणि 15 मिनिटे झाली तरी तिचं चेकअप सुरूच होतं आणि तो आणखीन काळजीत पडला. तिचं चेकअप झालं आणि तिने पडद्याआडून हळूच डोळे भरून अर्जुनच्या चेहऱ्याकडे पाहिलं आणि गालात हसली. ती हळूहळू चालत त्याच्याजवळ आली. काय झालं डॉक्टर, काय झालं आहे? तिला इतका त्रास का होतोय? त्याने घाईघाईने डॉक्टरांना विचारलं. काही नाही, नेहमीचंच आहे. बायकांना कधी कधी होतो असा त्रास, असं म्हणून डॉक्टरांनी काही औषधं लिहून दिली आणि 15 दिवसांनी पुन्हा या असं सांगितलं. मयुरी मात्र आता काही बोलतच नव्हती.
तिचा 15 मिनिटांपूर्वी वेदनांनी ग्रासलेला चेहरा आता उजळला होता, खूप टवटवीत दिसत होता आणि ती अर्जुनकडे बघायचं टाळत होती आणि सारखी सारखी नजर खाली झुकवत होती. आता बहुतेक मयूच्या वेदना कमी झालेल्या आहेत. कालच म्हणत होतो डॉक्टरांकडे चल, कालच आली असती तर रात्रभर त्रास झाला नसता असा तिला. आणि तिचा उजळलेला चेहरा पाहून तोही खुश होता, त्याला आनंद होत होता, कारण त्याची मयुराणी आता हसत होती आणि तिला बरं वाटत होतं. पण इतकी का लाजत आहे ती हे मात्र त्याला कळत नव्हतं, कारण ती लाजायला लागली की त्याच्याकडे पण बघत नसायची हे त्याला माहीत होतं. आणि तो तिला म्हणाला, का गं मयू, का लाजतेस एवढी? आता मी काही चावटपणा पण केला नाही. आणि पुन्हा ती मान खाली घालून लाजत हसत होती आणि मनात म्हणत होती, अर्जुनराव, मी लाजते तो चावटपणा तुम्ही आता नाही, यापूर्वीच केला आहे. त्यानं तिला बेडरूममध्ये नेली आणि जवळ घेतली. पुन्हा त्याने तिच्या ओटीपोटावर फार प्रेमाने नेहमीसारखा हात ठेवला आणि मयुरीने ओटीपोटावरच्या त्याच्या हातावर तितक्याच प्रेमाने तिचाही हात ठेवला. आणि काही तास आराम केल्यावर तो तिला म्हणाला, आता कसं वाटतंय गं? आणि ती हसतच म्हणाली, खूप छान वाटतंय. हो का, छान वाटतंय? पण मला काय गिफ्ट देणार हे सुचलं की नाही तुला अजून? आणि ती गालातल्या गालात हसत काहीतरी गुपित लपवल्यासारखं वागत होती आणि म्हणाली, हो सुचेल ना, बर्थडे उद्या आहे, आज नाही, सुचेल काहीतरी. आणि असंही सुचलं तरी मी तुम्हाला ते आत्ताच सांगणार नाही, कारण ते सरप्राईज आहे ना तुमच्यासाठी. आणि तो म्हणाला, हो माहीत आहे मला. आणि त्याने तिला सांगितलं की अजिबात हलू नकोस आणि जास्त कामं करू नकोस, आराम कर. असं म्हणून त्याने तिच्या डोक्यावरून गालावरून हात फिरवला, तिच्या कपाळाला एक किस घेतला आणि फॅक्टरीत गेला. आणि ती म्हणाली, अर्जुनराव, तुमचं सरप्राईज गिफ्ट तयार आहे. त्यानं मी येतोय अशी कळवायची वेळही अगदी हटकेच निवडली होती, तीही एकदम अर्जुन स्टाईलमध्ये. म्हणजे हे गिफ्टसुद्धा आत्तापासूनच अर्जुन स्टाईल शिकलं की काय देवा, म्हणजे हे सुद्धा हटकेच दिसतंय, अगदी अर्जुनरावांसारखं. आणि तिने हसतच पोटावरून हात फिरवला फार फार प्रेमाने.